आहे रे त्याचे. म्हणून तुमच्या पाया पडतो भावांनो. मारवाडी दाखवा ना, पिऊन आहे काय एक दाखवा. अग्रवाल, तिवारी, मालपाणी, खंडेलवाल, पटेल. मारवाड्याचं बियाणं कधी दारू पिऊन दाखवून द्या तुम्ही, पण बिल्डिंगा द्यायच्याच, दुधाचा बिझनेस द्यायचाच. आणि थोडीशी आपण पेलो आपलं बियाणं पंच्याऐंशी टक्क्याचं, आणि मधात इलेक्ट्रिकच्या खांब्याले म्हणते क्यूबेस आले बीच में क्यू आहे. मी तुम्हाला भीक मागाल आज, मला काही ना काही द्या, नाही तर कित्येक बायका विधवा होतील याच्या. आणि या लेकरायचा आणि या लहान मुलीनं गडबड केली, इथून उठून गेले की मी उठून येऊ देणार नाही. दोन तास द्या मला फक्त. सुरुवात झाला तेव्हापासून मी रात्रभर काही तुम्हाला जागरण करत, मला परत चारशे किलोमीटर जाणं आहे. माझा परत एक जानेवारीला गोंदियामध्ये आहो मी, प्रहार संघटनेकडून आमदार बच्चू कडू, नाही सॉरी राणा की बच्चू. एक जानेवारीला माझा कार्यक्रम आहे तिथं. दोनला मी इथं बाजून आहो, देवरीच्या बाजून अंबोऱ्याला. पुन्हा परत जाऊन मी तीन चार पुन्हा मुंबई चक्कर मारून पुन्हा गोंदियाला येणार. माझ्या मायबापो, माझा वेळ, तुमचा वेळ गमावू नका. खाया प्यात तर जन्म गमावला रे, आता तेवढा वेळ द्या. फक्त कीर्तन ऐकू नका. माझं प्रत्येकाच्या मोबाईलवर कीर्तन आहे. माझा भाचा बसून आहे. आजचा कार्यक्रम पूर्ण जग पाहून राहिलं, पुराळ्यातला लाईव्ह चालू आहे. तुमच्या फेसबुकवर सत्यपाल महाराज अकाउंट ओपन करा, सत्यपाल चालू. ज्याची बायको आली नसन त्यानेही फोन लावून द्या. म्हणा हॅलो, काय करतो तू? काय करू मी, मला घरी झोपून ठेवलं तुम्ही. आले. अगं आमदार साहेबाचा कार्यक्रम होता ना, मी सरकारी कर्मचारी असल्याच्या मला धाक लागत होतो ना, पण मला का नाही नेलं तुम्ही? माझ्या भावांनो, तुमच्या बायकोले फोन करा आणि तिने म्हणा सत्यपाल महाराज अकाउंट ओपन कर आणि फेसबुकवर पाहत बस म्हणा, तिला घरीच कीर्तन दिसते. माझ्या मायबापो, हे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. माझा भाचा तेच काम करते बाबू, युट्यूबवर टाकते, फेसबुकवर चालू देते. भाचा आहे ना मला, आता जावाई झाला. पुराम साहेब, माझे भाचे बुवा माझे जावई झाले, मला कल्पना नव्हती. माझ्या घरी नेहमी येत जायतो.
मामा मामा मामा, आता आपल्याला काही मालूम नाही. मा मोठ्या भावाच्या पोरीवरच ऑनलाईन झाला. बरं दिशाने अक्षय कुमार होते, ग्रॅज्युएट आहे. मामा मामा मामाच्या पोरीला,
म्हणा या
अरे मामाच्या पोरीला ये रे, मला आवाज चांगला, तुला गाण्याचं पुस्तक देतो, ये. या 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 या, हॅलो हॅलो हॅलो, या या मामाच्या पोरी,
पोरीला एका झटक्यात पटवलं, मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवलं,
केला इशारा जाता जाता. तिकडे बाय, तिकडे बाय, कॅमेऱ्याकडे. केला इशारा जाता जाता. अरे म्हण ना.
या मामाच्या पोरी.
एका झटक्यात पटवला.
वा मामा कधी येईल देईन घरी तर शर्यत बांधतो. या मामाच्या पोरी, मामाला पोरगी आहे का?
बोल.
लेकरं मस्त मला यायले खेळवून कीर्तन. हा बेटा त्याचं नको घेऊ, तुला पुस्तक देतो ना मी, तुझ्या धमक असेल तर उभी राह, राय उभी, हे घे तू, राय उभी.
हा पुस्तक राय राय ना, उभी राय राय.
कितवीला आहे तू? ये इकडे एक मिनिट. त्याचं काय नाही ओढतो बेटा तू, तुझ्या धमक तुझ्या गुणानं मिळव ना तू. हे घे माहिती.
घे माईक, जोड घे माईक.
सांग, मुलींची पहिली शाळा कोण काढली? मागचे बोलू नका.
सावित्रीबाई फुले,
हा क्या बात है.
वा टाळ्या.
मग विद्यादान करणारी कोणती देवी?
हा बोल.
विद्या कोण शिकवली? शाळा कोण सुरू केली?
सावित्रीबाई
हा इले शंभराचे कपडे लत्ते चांगले आहेत, म्हणजे प्यारी नाही बोलत पैसे. जे चांगलं खाऊन पिऊन आहे तिचे फेसबुकच सांगते की गुड पोझिशन. पन्नासची नोट दे, तिले देते मागे अशी पट्टी बा हे टाकेल. हे हा ते तिले दे, तिच्या मागची, तुझ्या मागची ये बेटा. हे नव हे मागं पाहून राहिली, तुझ्या मागची. हा ते ये, हे पन्नास तू तिले दे, जो कोरडवाहू आहे त्याले द्याव.
दे तिला टाळ्या.
आणि तू इरिटेशन आहे, तू पुस्तक घे, कारण त्याला फ्रॉक तिच्या फ्रॉक पेक्षा महाग आहे. मग विद्येची देवता कोण?
हा
सावित्रीबाई फुले. धन्यवाद. तू कोणामुळे शाळेत गेली?
सावित्रीबाई फुले.
की अंगात आणणाऱ्या देवीमुळं? काय काही बाया केस, बस बाई, केस मोकळे सोडतात.
माझ्या माय बापो, माझ्या माय बहिणींनो, अंधविश्वासात बर्बाद होऊ नका. काही नाही, देवी अंगात आली रे. बरं, काय काही माणसाच्या अंगात येते रिकाम चोटायच्या, आणि चांगल्या चुंगल्या बाया पाहिल्या की
धरो धरो पकड़ो, देखना पड़ जाएंगे वो.
पकड़ो फोड जाएगा.
घट्ट पकड़ो, छोड़ दो, ज्यादा मत पकड़ो मत. लेकिन आप ऐसे हमको झटके क्यों दे रहे?
देवाचा न्यूट्रल गेअर खराब झाला.
तो हमने मांगना क्या?
मंगो
वो हमारे गांव में की बाई है, उसको लड़का नहीं,
बाई आणि लड़का नाही, मग का माणसाला व्हायला पाहिजे.
लड़का नहीं, नहीं वो बाई को लड़का नहीं, लड़...
लड़का नहीं है, शादी हुई, हम ट्राई करके देखेंगे,
हाँ शादी हो गई, हो जाएगा,
उसको लड़का हो जाएगा, लेकिन महाराज को क्या देंगे?
हम दे देंगे ना फूल नहीं फूल की फकड़ी.
फकड़े के बच्चे, महाराज को फकड़ी नहीं होना, बकरा होना.
हाँ फिर ये बाबा लोगों को बकरा चलता,
दारू प्यासाठी आम्ही, अरे बकरे खायासाठी देव अंगात आणतो ना. हे आमचे चेले चपाटे राहते ना, चमचे, उनको खाने के उन्हों के मुंह को, अरे खून लग गया ना रे.
उसको खाने को ना. हाँ अच्छा अच्छा. और पूजे के लिए
नौ किलो चावल, नौ बादामा, पूरा माल अंदर डब्बे में, प्योर जय श्री राम देना, और रावण शाह बारीक टुकड़े इनको दे देना, इसको जय श्री राम देना, इसको एच एम टी देना, आणि इस इनो को बाकी को, को भोगा देना.
साथ में चलते हैं, दे देंगे फिर. हाँ
माझ्या माय बापू त्या बकऱ्या कोंबड्याले कापून बदनाम होतात की देव असा कसा तुमचा देव घेतो बकऱ्याचा.
घेतो बकऱ्याचा जीव, असा कसा तुमचा देव, घेतो बकऱ्याचा जीव, असा कसा तुमचा देव, घेतो बकऱ्याचा जीव.
आता हे मागचे दोघ जण बसेल, हे माकडे लाईन नाही मारून राहिले, मोबाईलवर लाईन मारून राहिले, आणि त्या मोबाईलवर पाहून राहिले कीर्तन, कीर्तनच पाहून राहिले. ते बाबा काय करून राहिला, फेसबुकवर सत्यपाल पाहून राहिला. हे पोट्टे मोबाईल एवढे खराब झाले. हे तू नाही बाबा, तू तर आपला पार्टीचा आहेस, या चेहऱ्यावरून आहे दिसते की तू तो फेसबुक आपल्या पार्टीचा. अरे काही काही पोरायले एवढा छंद लागला, पोरीले, तिच्या माईले, तिच्या बापाले, एवढं दोन महिन्यात दोन वर्षाची पोरगी तेही आपली मोबाईलवरच. हवा भाऊ दादा रिक्वेस्ट, काय झालं, तुम्ही जास्त रेटून राहिले, ते खालचे बसणारे. तुम्ही उभं राहायचं आहे ना, राहा ना तुम्ही. ज्याची थंडी करायची आहे त्यानं उभं राहा ना. आमचं म्हणणं आहे उभं राहा, पण लांब उभे राहा ना काका. सर्वेची इच्छा आहे. पाहा ना, जेवढे मंडपात लोक आहेत तेवढे बाहेर आहेत. आज तर रेकॉर्ड केलं बाबू, या छोट्याशा गावात क्रांतीवीर शहीद बिरसा मुंडांच्या जयंतीचा कार्यक्रम म्हणजे कुंभमेळ्यासारखं झालं आजचं वातावरण. आणि पुराम साहेबांनी अन्नदानाची व्यवस्था केली. तिकडे अन्नदान, एका वर्षानं मतदान, आणि त्याच्या वाढदिवसाले रक्तदान. मी धन्यवाद देतो. नेत्रदान, रक्तदान. मी तर तुम्हाला म्हणतो ना, देवाला नारळाची गरज नाही काकू. देवाला जर नारळ आवडलं असतं तर देव नारळाच्या झाडावर गेला असता. त्यानं शबरीचे उष्टे बोरं कशाने खाल्ले असते आदिवासीचे. माझ्या प्रभू रामरायाने उष्टे बोरं कोणाचे खाल्ले बाई?
बोला मुलींनी बोला.
शबरी. रामा रघुनंदना,
रामा रघुनंदना
माझ्या प्रभू रामरायाला त्या आदिवासी बाईचे उष्टे बोर आवडले बाई.
आश्रमातया
कधी रे येशील रामा रघुनंदना. गजाननचा आवाज बाई सारखाच आहे. लय लोकायले वाटते महाराजनं पोरगी आणली का बे. भाऊ ती शबरी म्हणाली आदिवासी, बस बाई खाली लवकर. आणि ज्या पोरी उठून गेल्या आता येऊ देणार नाही इकडे. लागल ते एक तास कीर्तन आहे का, पण एक तास मला द्या, सत्या करता वेळ ते बेटा. अहो त्या जीवनात अंधार पसरण ना, ऐक ना तू. आता एका पोरीवर बलात्कार झाला ना, तीन चार पोराईनं त्या तीन चार पोराईनं त्या पोरीवर बलात्कार केला ना. तुम्ही ऐका ना, ऐकल्यानं श्रवण केल्यानं परिवर्तन येते ना. आम्ही ऐकतच नाही. ऐका, त्या पोरीवर मुलगा आणि मुलगी जंगलात गेले दोघही एकांत कोपऱ्यात बसायसाठी.
आज एवढं वातावरण खराब झालं बाबू. मला सांगा, पोरीले शिकवायला पाठवलं, पोराले शिकवायला पाठवलं, कुठं कुठं मायबाप लक्ष देते. बरं आश्रम शाळेत जाता, आश्रम शाळेत बलात्कार. आता विश्वास कोणावर करा? बरं गुरुजीने विद्यार्थिनीने ट्युशनले पाठवलं, त्या हरामखोर गुरुजीनं तिच्या वाढदिवसावर तिले शेगावले नेलं. अकोल्याचा गुरुजी, त्या गुरुजीनं त्या विद्यार्थिनीले शेगावले नेलं. बरं या विद्यार्थिनीले अक्कल नाही का, हिनं कायले जा वाढदिवस करायला शेगावले? बरं गेली तर गेली, मुक्काम कायले करा, चुपचाप मुक्काम होईन का? तिथं काय भागवत होतं का रात्री कीर्तन? त्यानं प्रेम कथा चालू केली.
मेरे रसिके का तूने पहली नजर जब नजर से मिलाई.
म्हणा बाळा म्हणा, ज्याचा आवाज चांगला आहे त्याने बक्षीस. क्या बात. त्याने पाठव तो पोरगा सावलाचा, तुझ्या मागचा तू गोरा आहे एक, त्याच्या वयाच्या मानानं त्याचा आवाज.
मेरे रसिके का मारी तूने.
बा बाबासाहेब आपलाच आपलाच दिसून राहिला. तू भीमाच आहेस, कोणाचा आहेस तू? मी शिंप्याचा आहो, हा आदिवासीचा आहे, तू कोणाचा?
देवराचा.
ढेवराचा आहे. काय रे, पण काय गजब म्हटलं रे.
चल तिकडे चाललं. हा
मेरे रस्ते का
ऐक ऐक ऐक, त्याच्यात दिसला पाहिजे ना. ढेवराचे दोन पोरं कीर्तनकार आहेत बाबू. एक आहे हा तिकडे दिसला पाहिजे ना. आपण ढेवरा फिवराचे लेकरं कधी दिसत असत नाही. अरे बाबा, त्या टीव्हीवर श्रीमंताचे रानबोक्याचे लेकरं दिसतात, आपलं गरीबाचं दिसत नाही. आज दिसलं, सत्यपालच चॅनल आहे ना. हा मग
माईक
दाबला ना आवाज.
हे झालं सीन चालला.
हा हा जाऊ दे, चुल्यात घाल. आपल्या गरीबाले, ढेवराले, आदिवासीले तकलीफच तकलीफ आहे. येऊ दे. अरे एकलव्याचा अंगठा दान मागितला ना अर्जुनापेक्षा.
हॅलो.
धन्यवाद काका, थांबा, हे पुस्तक घेत आहे तुम्हाला. एवढ्या लवकर तुम्ही ऑनलाईन झाले. अ भाऊ एक मिनिट या बरं, तुमच्या अंगोठ्याला काय झालं दाखवा, दाखवा, वर करा. कोण कापला काय अंगोठा? मशीन मध्ये गेला. एकलव्याचा अंगठा दान मागितला होता, आदिवासी होता म्हणून तुमच्या मशीन ना खाल्ला. पण मशीनची मलाई कोण जमा करत? आखरी तेच झालं जे व्हायचं आहे. एक जण एक जण एवढा इतका मोठा अंदर गेला, काम करणारा बाहेर प्रांताचा माणूस आला. ते कोणती मशीन असते? रोटावेटर नाही, ते मशीन इथं ते तुमसरवाला बनवते विकते ते, त्याचं नाव आहे ना, हा त्याच्यात पुरा गेला तो माणूस आणि त्याचे पायच बाकी राहिले, खलास झाला. गरीबाले असंच मरण आहे. त्याचा थ्रेशर मध्ये अंगठा गेला. एकलव्याचा अंगठा काऊन गेलता मालूम आहे का? दान मागितला होता की याने धनुर्विद्या चालवता नाही आली पाहिजे, अर्जुनापेक्षा मोठा होऊ नये, गावातलं गरीबाचं पोरग संजय पुराम मोठा होऊ नये. नाही लोकांना वाटे, पण निवडून येता बरोबर लोकाईनं त्याला कार दिली बाबू. अंजनकर साहेब बरोबर आहे ना? खोटं बोल. गाडी दिली त्याले, लोकाईनं मिळून दिली गाडी. जसं आमच्याकडे बच्चू कडूसाठी लोक निवडून यासाठी पाच पाच रुपये जमा करतात, अशी तुमच्यातल्या तरुणाईची गरज आहे आम्हाला. संजय भाऊ तळमळ आहे त्यांची समाजाविषयी, ते जेवढे कामं करतील तेवढ्या स्पीडनं निवडून येतील. जेवढी त्याची पत्नी, कारण पत्नी सोबत आहे ना, रामदेव बाबा नेहमी सांगतात, ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात. काय म्हटल्यानं? ओम. आणि बायकोनं कधी नवऱ्याले ओ म्हटलं तर पुरा मेंदू जागृत होतो.
एवढी ताकद बाया हो तुमची आहे बरं, एवढी ताकद आहे. ज्या घरामध्ये पती पत्नीचा संसार सुखाचा आहे, भांडणं होतात, मी कबूल करतो, तुमच्यातही होत असतील. जिचा नवरा दारू पिऊन मारत असेल, आपणही घाबरू नये बेटा, रॉकेल टाकून मरू नको, आता रॉकेल तर भेटतच नाही, गळफास घेऊन मरू नको, नवऱ्याच्या दारूले घाबरू नको. परवा एका दारू पिणाऱ्या पोराले त्याच्या मायनन बहीणनं मारून टाक. आताची घटना आहे, मी गावाचं नाव नाही सांगत, ते तुम्हालाही मालूम आहे. वर्तमानपत्र वाचत जा, पाच हजार वर्षाच्या पोथ्या नाही वाचल्या तरी चालतील. कालचीच घटना आहे लोकमतची. बोला, कोण्या गावची घटना आहे? बहीण आणि भाऊ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, दारू पिणाराचा त्रास. म्हणून बहिणीला सांगतो, नवऱ्याले मारू नका, तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. परंतु तुले जर जास्तच मारत असन तर लेकराईले हेल्पर म्हणून घे, त्याचे हातपाय धर आणि त्याच्या ढुंगणावर लाथा मार, जीव नाही गेला पाहिजे. माझ्या माई बहिणींनो, एवढी दारू खरं, अरे हा राहिलाच. हे ढिवराचं लेकरू आहे, ढिवराचे दोन पोरं कीर्तनकार आहेत, खंजऱ्या वाजवतात. एक आहे पवनपाल फुकट आणि दुसरा आहे अक्षय धार पवार. तूही हुशार आहे, तू हे कानात काय लागलं?
हा बोल बोल, काय ते काय आहे
तू पोरगी आहे, पोरगी आहे की पोरगा?
माईक मध्ये बोल.
पोरगा.
मग हे कानात काय टाकलं ते? बिरी. धन्यवाद बाळा. अजून एखादं म्हणणं सिनेमाचं?
हा
हा
मग
म्हणणं झलक दिखला जा. हा
तो त्याला माईक
झलक दिखला. अरे माईक तोंडाजवळ धर. बस झालं.
एक बारा राजा.
म्हणणं पा वय नाही ना, त्याला पन्नासची नोट दे. आपले लक्ष त्याची चांगली दिसून राहिली मला.
कॅलेंडर द्या.
तू ये रे, ह्या सावलाचा पोरगा पिवळं शर्ट. तू तू कुठं माग पाहत, आपलं लक्ष तो आल्यावर राहते ना. दे पन्नास. हे घे, तुझ्या हाताने याले दे, घे लवकर.
दे तू घे ना, दे त्याले
हे पन्नास याले दे. धन्यवाद.
पुस्तक, तू घे ना.
हा, आणि पुस्तक तू घे आणि हे पन्नास त्या पोरीला दे छोट्या. ये रे, ये बाई तू.
ये इकडे. अहो ये ना, ये मा ये. मोठी नटून थटून आली हो तू. ये ना बाई. देवी मातेला दे बाबू इले. आणि तू गाण्याचं पुस्तक घे. मला ते दुरून लक्षात नाही आला. तो जोडाच तर अडीचशे रुपयाचा आहे का? तिला काय गरज आहे रे? तुला पुस्तकाची गरज आहे. तिला वाचता नाही येत. बस. काही नाराजी झाली का? बसा दादा.
हो माई.
तुला काय व्हायचं जीवनात? माईक मध्ये सांग, काय होतं?
बोल ना, शिकून राहिला ना तू शाळा?
कितवीला आहे? मग तुला काय व्हायचं आहे जीवनात?
हा बोल.
जाऊ दे. मला वाटलं तू सांगशील कोणी ना कोणी डॉक्टर होतो, इंजिनियर होतो, तहसीलदार होतो. अरे काही ना काही होय. देवरीमध्ये
ठेवून दे पुस्तक.
वाचनालय सुरू केलं तरुण पोराईनं बाबू. जरा टाळ्या वाजवा. त्या तरुणाईनं वाचनालय चालू केलं आणि त्याच्यात अभ्यासिका चालू केली. आज मी वाचनालयाला भेट देऊन आलो आणि आमदार संजय पुराम साहेबांची मदत आहे, तुम्हा देवरीवासियांची मदत आहे त्यांच्या वाचनालयाला. मी त्या अभ्यासिकेमध्ये जाऊन आलो. अरे माझा भाचा न्यायाधीश झाला बाबू, एम पी एस सीच्या परीक्षेमधून अभ्यास करून तुम्हाला मोठं व्हायचं आहे माझ्या बहिणींनो.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.